तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडे राजकुमार आणि अमृता त्यांच्या रूममध्ये असतात. त्यावेळी अमृता म्हणू लागते की बरं झालं तुमची ती पहिली चैन हरवून गेली, बरं झालं एकदाची इडापिडा गेली आहे. पण आता मी तुम्हाला ही जी चैन देत आहे ना, प्लीज तुम्ही तिचा काही न म्हणता स्वीकार करावा एवढीच माझी इच्छा आहे. आणि मग त्यानंतर राजकुमार नाहीच म्हणत असतो. त्यावेळी अमृता म्हणू लागते, तुम्हाला जर घरचे काही म्हणले तर त्यांना मी समजून सांगेन बरं का, पण तुम्ही प्लीज या चैनचा स्वीकार करा. आणि मग त्यावेळी स्वतःच्या हाताने अमृता राजकुमारच्या गळ्यामध्ये ती चैन घालून देत असते. आणि जेव्हा मग राजकुमार अमृताकडे बघतो तेव्हा अमृता लाजूनच तिथून निघून जाते. दुसरीकडे नील मात्र ऑफिसला जाण्यासाठी निघत असतो. तेवढ्याच वेळात ती ऐश्वर्या तिथे येते. आणि मग त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते की काय रे नील, कुठे चाललाय? त्यावेळी नील म्हणू लागतो, मी ऑफिसला चाललो आहे, कारण की सारंगनं एक अर्जंट मीटिंग तयार करायची सांगितली आहे. कारण त्यावेळी ऐश्वर्या नाटक करतच म्हणू लागते, अरे त्याची इतकी अर्जंट कसली मीटिंग आली त्याच्यावाली? त्यावेळी नील सांगू लागतो की सारंग ना आता एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करणार आहे ना, त्यासाठीच एका गावकऱ्यांशी तो भेटला होता आणि त्या गावामधूनच आपल्याला काही वनस्पती वगैरे येणार होती आणि त्याच्यामुळे ते गावकऱ्यांनी अगोदर तर होकार दिला होता, पण त्यानंतर ते अचानक त्यांना काय झालं ते आता नकार देत आहे, त्यामुळेच मीटिंग घ्यायचं ठरवलं आहे. मग त्यावेळी ऐश्वर्या नाटक करतच म्हणू लागते, अरे बाप नील, असं कसं झालं? त्या गावकऱ्यांनी पहिले तर होकार दिला ना, आता असा कसा नकार दिला आहे त्यांनी? मला तर कळतच नाही असं कसं नकार देऊ शकते. त्यावेळी नील म्हणू लागतो, आता मला तरी काय माहिती, बघतो तिथे गेल्यावर काय होतंय. त्यावेळी नील मात्र ऑफिसला निघून जातो. त्यावेळी ऐश्वर्या हसतच म्हणते, बघती ना सावली, मी तुला म्हणलं नव्हतं का माझ्या वाटेमध्ये तू येऊ नकोस, नाहीतर मी तुझे कसे हाल करीन ना ते देखील तू स्वप्नातही बघितलं नसेल. दुसरीकडे सारंग सावलीचं बोलणं चालू असतं. त्यावेळी सावली म्हणू लागते की सारंग सर, आपल्याला जे काही माहीत होणार आहे ना ते मात्र खोटं ठराव. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, हो सावली, ते तर व्हायलाच पाहिजे. पण त्यावेळी सावली म्हणू लागते, सरपंचजींना जे काही सांगितलं आहे तेवढ्यावरून जो काही मी अंदाज लावला आहे तो तर माझा अंदाज बरोबरच आहे. पण त्यावेळी सारंग म्हणू लागतो, हो सावली, जे काय आहे ना तो आज सोक्षमोक्ष लावायचाच आहे. मग त्यावेळी सावली म्हणू लागते की मग सारंग सर, तिलोत्तमा मॅम माझ्यावर रागवणार तर नाहीच ना? पण त्यावेळी सारंग म्हणू लागतो, हो मी जेव्हा आईला हे सांगितलं तेव्हा आईचा तर विश्वास बसला नाही. जे काही सनस्क्रीनबाबत घडलं होतं ना तेव्हा आपण थोडंसं हलक्यात घेतलं, पण आता आपल्याला ही पडताळणी करायलाच हवी, कारण की पुढे जाऊन प्रॉब्लेम नको ना. आणि मग आईही मात्र तयार झाली. दुसरीकडे त्रिलोत्तमा आणि नील मात्र ऑफिसला जाण्यासाठी निघत असतात. तेवढ्याच वेळात त्रिलोत्तमा सावली आणि सारंगलाही आवाज देत असते, पण त्याच्या अगोदरच ती ऐश्वर्या मात्र तिथे येते. ऐश्वर्या म्हणू लागते, काय मॉम, तुम्ही कुठं चाललात? त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, नाही गं ऐश्वर्या, मी ऑफिसला चालले आहे. सारंगने एक मीटिंग करायचे ठरवलं आहे ना, मी तिकडेच चालले. त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणते, काय मॉम, तुम्ही तर रिटायरमेंट घेतली आहे ना, मग आता असं कसं अचानक ऑफिसला जात आहे? त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, हो ऐश्वर्या, तू म्हणते ना ते अगदी खरं आहे. मी रिटायरमेंट घेतली आहे, पण आता सारंग एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करणार आहे, नवीन बिझनेस चालू करणार आहे, त्याच्यामुळं मला तिथं जायलाच हवं. मग त्यावेळी त्रिलोत्तमा ऐश्वर्याला असंही म्हणते की आता इतके वर्ष झाले बिझनेससोबत माझी नाळ जोडली गेली, इतक्या सहजासहजी कशी तुटेल? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, हो मॉम, तेही खरं आहे. मग त्यावेळी ऐश्वर्या मात्र त्रिलोत्तमाला सांगू लागते की मॉम, तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडून ना तुमच्यासाठी एक बॅड न्यूज आहे. त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणू लागती, ज्या गावकऱ्यांनी आपल्याला वनस्पती द्यायला होकार दिला होता ना, आता त्यांनी अचानक डायरेक्टली नकार दिला आहे. मला तर ना हे ऐकून धक्काच बसला. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागती, हो ऐश्वर्या, मला माहिती आहे, त्याच्या बाबतीतच मग मीटिंग घेण्यासाठी तर मी तिकडे चालले ना. त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणते की मॉम, तुम्हाला काय वाटतं, हे कुणी केलं असेल? मग त्यानंतर ऐश्वर्या असंही म्हणते की मॉम, तुम्ही जर मला विश्वासात घेऊन हा प्रोजेक्ट केला असता ना, तर असं कधीच झालंच नसतं. त्यावेळी ऐश्वर्याकडं त्रिलोत्तमा तर रागानेच बघू लागते. मग तेवढ्याच वेळात सारंग आणि सावली खाली येतात. त्यानंतर ते चौघेही घराच्या बाहेर पडता. तेवढ्याच वेळामध्ये ऐश्वर्या मात्र त्यांच्याकडे बघून हसतच असते. आणि बाहेर आल्यावर त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय रे सारंग, काय गं सावली, मी ना आता तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आहे, पण मात्र हे जर खोटं ठरलं ना तर बघा बरं का मग. त्यानंतर सावली म्हणू लागते की नाही त्रिलोत्तमा मॅम, असं काहीच होणार नाही. आणि मग ते चौघेजणं ऑफिसला न जाता दुसऱ्याच एका ठिकाणी जात असता. ऐश्वर्या मात्र एकटीच घरामध्ये इकडे तिकडे चकरा मारत असते. तेवढ्याच वेळात बबलू येतो आणि म्हणू लागतो, काय ऐश्वर्या वहिनी, तुम्ही ऑफिसला गेल्या नाहीत का? त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, मला कोणी विचारलंच नाही आहे, त्याच्यामुळेच तर मी घरी राहिले ना. आणि मग ती तेवढ्याच वेळात बबलूला मात्र तिच्यासाठी पाणी आणायला पाठवत असते. तेवढ्याच वेळामध्ये बबलू पाणी आणायला गेल्यावर ऐश्वर्याला मात्र त्या सरपंचाचा कॉल येतो. त्यावेळी सरपंच सांगू लागतो, अहो मी तर त्यांना किती थांबवण्याचा प्रयत्न केला, पण गावकरी काही ऐकतच नाही. गावकऱ्यांना त्या सारंग सरांना मदत करायचीच आहे. पण त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, सरपंच असं कसं होऊ शकतं? मग त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, तुम्ही तर त्या गावचे सरपंच आहात ना, मग तुमचंही ऐकत नाहीत का लोकं? त्यावेळी मग तो सरपंच म्हणू लागतो, अहो मॅडम, तुम्हाला काय सांगावं, त्या सावली मॅडम आणि त्या सारंग सरांनी काय जादू केली आहे काय माहिती, ते गावातली लोकं ऐकतच नाही. आता सारंग सर म्हणले होते की आपण तुमच्या गावामध्ये दवाखाना करू, मंदिर करू, शाळा वगैरे सगळं काही करू, त्यामुळं गावकरी तर त्यांना मदत करायला साफसाफ रेडी आहेत. मग त्यावेळी ऐश्वर्या मात्र त्या सरपंचांना म्हणू लागते, काहीही करा पण मात्र तुम्ही त्या कंपनीला अजिबात मदत करायची नाही. त्यावेळी सरपंच म्हणू लागतो, ठीक आहे, मी काय ते बघतो, पण मात्र मला नाही याच्यासाठी पैसे हवेत, मी मात्र हे काम तसं करणार नाही. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला किती पैसे हवेत? त्यावेळी तो सरपंच सांगतो की मला 5 लाख रुपये हवे आहेत. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, मी 5 लाख तर नाही देणार, पण मी 3 लाख रुपये देते, मी तुम्हाला एका ठिकाणी बोलवलं आहे, त्या ठिकाणी लवकरात लवकर ये आणि ते पैसे घेऊन जा. त्यावेळी तो सरपंचही हो म्हणतो. मग दुसरीकडे ऐश्वर्या मात्र त्या सरपंचजींना जाऊन भेटते. त्यांना मात्र 3 लाखाचा चेक देते आणि त्यांना असंही म्हणू लागते की जे काही मी तुमच्यासाठी करते, तुम्हाला पैसे देते ना, माझं नाव कुठेच आलं नाही पाहिजे, कुणालाही कळता कामा नाही. त्यावेळी सरपंच म्हणू लागतो, अहो मॅडम असं काय करता, तुमचं नावही मला माहीत नाही. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, तेच बरं आहे की माझं नावही तुम्हाला माहीत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हा चेक देते ना मी, तुमच्या गावातून एकही वनस्पती त्या कंपनीला गेली नाही पाहिजे. तेवढ्याच वेळात तो सरपंचही हो म्हणतो. आणि जेव्हा ऐश्वर्या घरी परत येते तेव्हा तर घरातले सगळेजण एका साईडनं उभे राहतात. ऐश्वर्या एकदमच घरात आल्यावर तिला तर सगळ्यांना बघून धक्काच बसतो. ती विचारू लागते की तुम्ही ऑफिसला गेला होतात ना, मग असे एकटं का माझ्याकडे सगळेजण उभा राहून का बघताय? त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, हो आम्ही तर तुझ्यासोबत खोटं बोललोय, पण मात्र तू कुठे गेली होती ते सांग ना. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते की मॅम माझी ना एक अर्जंट मीटिंग होती, मी तिकडेच गेले होते. त्यावेळी सावली म्हणू लागते की ऐश्वर्या मॅडम तुम्ही नेमकं कुणाला भेटायला गेल्या होत्या ते सांगा. पण ऐश्वर्या मात्र त्या सावलीवर चिडते आणि तिलाच म्हणू लागते, काय गं मला प्रश्न विचारणारी तू कोण आहे मला ते सांग पहिले, आणि तुझी लायकी तरी आहे का गं मला प्रश्न विचारायची. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, काय ऐश्वर्या वहिनी तू काय म्हणली, तू कोण आहेस, ती माझी बायको आहे आणि या घरातली ती सून आहे. आणि त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणते, खरं तर सारंग मी या मुलीला ना या घरातला सदस्य मानतच नाही आणि मला प्रश्न विचारायचा अधिकारही मी तिला दिलेला नाही. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या वहिनी तुला इतकं चिडायला काय झाले, सावलीनं तुला विचारलं तरी काय एवढं सांग ना मला. आणि तुला सावलीने एवढं तर विचारलं आहे ना की ऐश्वर्या मॅडम तुम्ही कुणाला भेटायला गेला होतात. त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणते की सारंग मी तुला अगोदरही सांगितले की माझी एक महत्त्वाची मीटिंग होती आणि मी तिकडेच गेले होते. त्यावेळी नील म्हणू लागतो, काय गं ऐश्वर्या कुणासोबत मीटिंग होती, मात्र त्या माणसाचं नाव तरी तुला माहीत असेल ना. आणि मग त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, अरे बापरे मी तर त्या व्यक्तीचं नावही विसरून गेले. त्यावेळी नील म्हणू लागतो की ऐश्वर्या असं कसं होऊ शकतं, तू आत्ताच तर मीटिंग करून इकडं आली ना, या माणसाचं नाव कसं विसरू शकती. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, काहीतरी नाव होतं मी विसरून गेले. पण त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, मुळात मला कळत नाही तुम्ही मला हे सगळे प्रश्न का विचारताय. मग त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, बापरे तुमचं इतकं बोलणं चालू आहे, माझंच ऑलरेडी ना ते मीटिंग हँडल करून आले तर माझं खूप डोकं दुखतं, मी आता जाते आणि आराम करते. त्यावेळी नील म्हणू लागतो, नाही ऐश्वर्या तू कुठेच जायचं नाही, ती तिथंच थांबव. नील मात्र तिला तिथंच थांबवून घेतो आणि मग नील तिची जी ऑफिसची फाईल असते ती मात्र ती ऐश्वर्याला दाखवत असतो. आणि मग जेव्हा ऐश्वर्या फाईल बघते तिला तर मात्र खूपच मोठा धक्का बसतो. नील मग विचारू लागतो, काय गं ऐश्वर्या हे तुझेच बँक स्टेटमेंट आहेत ना? त्यावेळी ऐश्वर्या नाटक करतच म्हणू लागते, हो नील हे माझेच आहेत. पण मग त्यावेळी नील म्हणू लागतो की तुझ्या अकाउंटमध्ये इतकं बॅलन्स कुठून आलं? त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, अरे बापरे ही तर रक्कम खूपच मोठी आहे, पण मलाच माहीत नाही माझ्या अकाउंटमध्ये इतकं मोठं बॅलन्स कुठून आलं असेल. आणि मग त्यावेळी ऐश्वर्या म्हणते की मुळात मात्र नील माझे बँक स्टेटमेंट तुला कुठं मिळाले मला ते सांग. आणि मग त्यानंतर सारंग आणि सावलीने ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी राजकुमारची मदत घेतलेली असते. आणि मग त्यावेळी राजकुमारने सारंगला सांगितलेलं असतं की त्या ऐश्वर्यावरनं सहजासहजी विश्वास ठेवू नका, कारण की ती ना खूप आतल्या गाठीची आहे.
ती कुणालाही खरं काही सांगतच नसते. मात्र तिच्या ऑफिसमध्ये ना एक लाल रंगाची डायरी आहे, कदाचित तिच्यामध्ये ना ती तिच्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवते, कदाचित तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी सापडेल. आणि मग ही सगळी काही माहिती असते नीलनं मात्र तिथूनच मिळवलेली असते. त्यावेळी मग ऐश्वर्या नाटक करतच म्हणू लागते, मला वाटतंय की माझ्या अकाउंटला ना कुणीतरी चुकून पैसे डिपॉझिट केलं असेल. त्यावेळी मग सारंग म्हणू लागतो की काय गं ऐश्वर्या वहिनी, इतके मोठे पैसे तुझ्या अकाउंटला कोण कशाला पाठवेल? त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, काय रे सारंग, तुला जी काही माहिती हवी आहे ना ते मात्र तू आता बँकमध्ये जाऊन विचार, मला आता काही नको विचारू. त्यावेळी मग राजकुमारी म्हणतो की ऐश्वर्या मॅडम, मला असं वाटतं आता जे काही खरं आहे ना ते तुम्ही सगळ्यांना सांगून टाकू, कारण की हे लोक खूप चांगले आहेत, तुम्हाला मात्र लवकरच माफही करतील. मग ऐश्वर्या तर खूपच मोठ्याने चिडून राजकुमारला म्हणू लागते, तुला ना यामध्ये बोलण्याचा आणि पडण्याचा काहीच अधिकार नाही, तू आमच्या घरातनं एक रूममेट म्हणून आहे आणि रूममेट म्हणूनच राहायचं. मग त्यावेळी तर अमृताला खूपच राग येतो. राजकुमारची साईड घेऊन ती त्या ऐश्वर्यावर खूपच चिडते म्हणू लागते की ऐश्वर्या तू विसरती का, हे घर यांचं पण आहे. आणि मग त्यावेळी ऐश्वर्या शांतच बसते. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या मात्र सारंग आणि सावलीसोबत परत एकदा वाद घालायला सुरुवात करते. त्यावेळी सगळेच जण म्हणू लागता की ऐश्वर्या जे काय आहे ना ते खरं खरं आता सांगून टाक. त्यावेळी ताराही म्हणू लागते, काय ऐश्वर्या मॅडम तुम्ही कशाला उगा त्या सावलीच्या नादी लागताय, जे काय आहे ना ते खरं सांगून टाका ना. आणि त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणू लागते, वाग तारा हे तू मला सांगते, अगं तारा आणि तू किती लवकरच रंग बदलते, हे पण टॅलेंट तुझ्यामध्ये आहे, मला तर आत्ताच कळलं. तर नीलच खूपच मोठ्याने चिडून म्हणतो, ऐश्वर्या आपण मुद्द्यावरून दुसरीकडे भरकटत नाही, तुला असं वाटत नाही का? जे काही खरं खरं आहे ना आता ते सांग, तू कुणाला भेटायला गेली होतीस? मग त्यावेळी सगळेजण विचारत असताना ऐश्वर्या मात्र इकडची तिकडची माहिती देत असते. त्यावेळी सावली म्हणू लागते की मला माहिती आहे ना ऐश्वर्या मॅडम नक्कीच त्या सरपंचाला भेटायला गेल्या होत्या, कारण की त्या सरपंचांनी आणि गावकऱ्यांनी मला सांगितलं एक बाई आमची इथं आली होती आणि तिनं आम्हाला या कंपनी बाबतीतनं भरपूर काही खोटं खोटं सांगितलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा ऐश्वर्या मॅडम तुम्ही असंही म्हणलात त्या गावकऱ्यांना की अजिबात त्या कंपनीला वनस्पती वगैरे देऊ नका, ते खूप फ्रॉड लोक आहे आणि त्यांच्यावर असा सहजासहजी विश्वासही ठेवू नका. आणि मग हे सगळं ऐकून ऐश्वर्याच्या तर पायाखालची जणू काही जमीनच सरकते, तिला तर खूपच मोठा धक्का बसतो. आणि मग त्यावेळी ऐश्वर्या तरीही मात्र खोटंच म्हणत असते की नाही, मी असं कशाला, माझ्या रुगा असे बिनबुडाचे आरोप करू नका, कारण की सावली हे जर खोटं निघालं ना तुला खूप मोठे गंभीर शिक्षा मी देईल बरं का. आणि मग त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते की खरं सांग ऐश्वर्या, तू कुणाला भेटायला गेली होती? तरीही ऐश्वर्या खोटंच बोलते. आणि मग त्यानंतर त्रिलोत्तमा बबलूला इशारा करते, बबलू लगेच त्या सरपंचांना घेऊन घरामध्ये येत असतो. आणि मग जेव्हा ऐश्वर्या सरपंचांना बघते तेव्हा ते तिला खूपच मोठा धक्का बसतो. आता तिला वाटते आता तर काही बाबा आपलं खरं नाही. शेवटी ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आलेला असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.